Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या आगामी होऊ घातलेल्या निवडणुकांसाठी निवडणूक विभागाने प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली. बत्तीस प्रभागांसाठी प्रसिद्ध करण्यात आलेल्या या मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती घोळ झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. ज्या प्रभागातून नगरसेवक म्हणून निवडून आले त्याच प्रभागातून चक्क नगरसेवकांचंच नाव वगळण्यात आले असल्याची माहिती आता समोर येते. नक्की काय घडलंय आणि हे नगरसेवक कोण आहेत जाणून घेऊयात. माझ्यासोबत आता प्रभाग क्रमांक बारा मधून दोन हजार सतरा साली ज्यांचं अख्खं पॅनलच निवडून आलं होतं असे नगरसेवक पंकज भालेकर आहेत. खरं तर दोन हजार सतराला त्याच प्रभागात तुम्ही विजय झाला, तुमचं नाव देखील तिथं होतं, लोकसभेचं मतदान केलं, विधानसभेलाही केलं, त्याच प्रभागात नाव होतं. आता प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाले आणि तुम्ही आता नगर निवडणुकीला उभे राहतायत आणि तुमचंच नाव नाही.
आपण पाहतो, मला वाटतं परवा दिवशीमध्येच आपल्या Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या इलेक्शन करता प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध आली आणि ती यादी प्रसिद्ध झाल्यानंतर निश्चितच आम्हाला त्या ठिकाणी एक धक्कादायक प्रकार समोर आला की आपण पाहतो की मी ज्या प्रभागाचं दोन हजार सतरा ते बावीस प्रतिनिधित्व केलं, माझं ज्या यादीत नाव होतं तळवडे प्रभागाच्या बारा बारा नंबर प्रभागामध्ये यादी भाग सात, हा जो यादी भाग सात आहे तर यादी भाग सात याच्यामध्ये माझं नाव आपल्याला दिसेल की सातशे एकसष्ट नंबरला या ठिकाणी माझं स्वतःचं नाव आहे. तर या ठिकाणची ही अख्खी यादी आपण पाहतो की उचलून प्रभाग एकला टाकण्यात आलेली आहे. म्हणजे बाराशे एकसष्ट लोकांची यादी या ठिकाणी टाकलेली आहे आणि ही आपल्याकडे विधानसभेची यादी आहे. या विधानसभेची यादीला त्यावेळेस हा ही यादी पूर्ण तळवडे गावठाणच्या महानगरपालिकेच्या मतदान केंद्रावर होती. मग असं काय घडलंय की ही यादी त्यांना उचलून टाकावीशी वाटली. ठीक आहे, जर मतदान यादीत कुठे अडचण झाली, बाउंड्रीवरचे मतदार असतात, दहा वीस शंभर मतदान इकडे तिकडे झालं, ते समजू शकतो की बाबा ते बाउंड्रीवरचं मतदान होतं ते आपण दुरुस्त करून घेऊ शकतो. पण संपूर्ण बाराशे एकसष्ट लोकांची यादी हा त्या दुसऱ्या प्रभागात टाकणं, कारण की आपल्याला पाहतो की दोन हजार सतरामध्ये आमच्या प्रभाग बारामध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली चारही लोकांचं राष्ट्रवादीचं पॅनल निवडून आलं होतं. पण आज पाहतोय, आज के गेल्या आठ नऊ वर्षात अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्या रेड झोन त्या भागात असून देखील आम्ही केलेला त्या प्रभागाचा जो विकास आहे, त्या ठिकाणी आणलेले जे प्रोजेक्ट्स आहे की याच्यानुसार देखील या ठिकाणी नागरिक यावर्षी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी मतदान करणार हे या ठिकाणी निश्चित आहे. म्हणूनच हा कुठेतरी कुरघोडी करण्याचा प्रकार आहे जो दोन हजार सतराला देखील झालता.
या ठिकाणी तळवडे गावठाण प्रभाग हा चिखलीला जोडला होता, पण त्यावेळेस देखील नागरिकांनी आंदोलन करून हा भाग जोडून घेतला आणि तिथं पॅनल निवडून आला. आज देखील सर्व ग्रामस्थ संतप्त झालेले आहेत. कालच या ठिकाणी आमच्या भैरवनाथ महाराजांच्या प्रांगणामध्ये तळवडे गाव जे आमचे ग्रामदैवत आहे तिथं मोठी या ठिकाणी आंदोलन काल झालेलं आहे. सगळे नागरिक, ज्येष्ठ नागरिक असून तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात जमला होता आणि या सर्व गोष्टीचा निषेध केला आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये सगळी यादी आम्ही आमच्या प्रभागात हरकती घेऊन परत घेणार आहे.
तर पाहायला गेलं तर बाराशे एकसष्ट मतदार आहेत जे दुसऱ्या प्रभागांमध्ये त्यांची नावे टाकण्यात आलेत. बाराशे एक आपण एक हजार जरी मतदार म्हटलं तर विजयासाठी हे पुरेसे असतात, परंतु अशी काय गरज भासली की त्यांची नावं तिकडं पाठवण्यात आली? प्रत्येकच प्रभागात जे बत्तीस प्रभाग आहेत त्या ठिकाणी सुद्धा अशाच प्रकारचा घोळ पाहायला मिळतोय का, केवळ तुमच्याच प्रभागांमधले बाराशे मतदार तिकडं टाकण्यात आले?
आता या ठिकाणी मला वाटतं यादीच्या यादी जायचा प्रकार हा माझ्या प्रभागात घडलाय. बाकी ठिकाणी पण बऱ्याचशा गोष्टी कानावर आल्यात, पण त्या काही प्रमाणात नावं बरीचशी शिफ्टिंग झालेली आहेत, पण त्यांनी यादीतली गेलेत. पण अख्खी यादी शिफ्टिंग करण्याचा भाग हा माझ्याच प्रभागात घडलाय. का घडलाय हा तुम्हाला स्तुत्य आहे. दोन हजार सतराचा निकाल आणि आता येणारा काळ आहे, त्याच्यामुळं कुठंतरी प्रशासनाला हाताशी धरून हे कुरघोडी करण्याचा डाव आहे, पण आम्ही हा का डाव सक्सेस होऊन देणार नाही. सगळी नावं आम्ही हरकती घेऊन परत इकडे घेणार आहे.
परंतु तुम्ही हरकती घेऊन सगळी नावं इकडे घेणार असं म्हणतात, परंतु या जो यादीमध्ये घोळ झाला त्या संदर्भात तुम्ही जे Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या निवडणूक विभागाचे जे संबंधित अधिकारी आहेत, जे या सर्व कामकाज मतदार यादीचं पाहतात, त्यांच्याशी तुम्ही भेटलात का आणि त्यांच्याकडून तुम्हाला काय सूचना वगैरे देण्यात आल्यात का, किंवा तुमचा आणि त्यांचा काय संवाद झाला?
कालच आम्ही त्या ठिकाणी हा घोळ झाल्यानंतर सगळ्या यादी घेतल्या, आता प्रारूप यादी घेतली, विधानसभेची यादी घेतली आणि त्या ठिकाणी आम्ही आमचा जो प्रभाग अधिकारी आहे त्यांच्याकडे जाऊन बसलो. त्या ठिकाणी त्यांची सर्व टीम ज्यांनी काम केले, बी एल ओ असू द्या, प्रगणक असू द्या, त्यांचे बाकीचे अधिकारी असू द्या, सगळ्यांबरोबर चार तास आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या ऑफिसमध्ये होतो की हा घोळ तुम्ही केलाय, कुणाच्या सांगण्यावरून केलाय, आम्हाला ते ते सांगा. पण त्याच्याकडनं काही उत्तर व्यवस्थित आलेलं नाही. त्यांनी आम्हाला सांगतात यांनी हा एवढा मोठा घोळ घातलाय, हे त्यांना निदर्शनास पण आलाय, पण त्यांच्याकडनं उडाउडीची उत्तरं देण्यात आली आणि त्या ठिकाणी आम्हाला सांगतात की प्रत्येक नागरिकाचा फॉर्म भरून द्या, म्हणजे चुका करायच्या ह्यांनी आणि आता नागरिकांना वेठीस धरायचे. पण ह्या निश्चितच हा प्रकार आम्ही आपल्या येथील आयुक्त असतील, आपले पालकमंत्री, आमचे मार्गदर्शक अजितदादा पवार साहेब असतील यांच्या कानावरती घातलेला आहे. त्या ठिकाणी आम्ही हरकत घेऊन संपूर्ण यादी ती जे तिकडं मुद्दाम होऊन टाकलेली ती आम्ही इकडे घेणार म्हणजे घेणार.
जर आता सत्तावीस तारीख त्यांनी हरकती सूचना घेण्यासाठी दिली, सत्तावीस तारखेपर्यंत हा घोळ मिटला नाही तर पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
या ठिकाणी कालच आमच्या आंदोलनाच्या या ठिकाणी तळवडे ग्रामस्थांची सगळ्यांची एकत्रित आम्ही एक आंदोलन केलेलं आहे. जर एवढ्या दोन तीन दिवसात सत्तावीस तारखेला ज्याचा निर्णय मार्गी लागला नाही, आम्हाला जर त्याचा कुठलं पॉझिटिव्ह त्याचा निर्णय नाही दिसला तर येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी निश्चितच तळवडे ग्रामस्थांच्या वतीने मोठं आंदोलन या ठिकाणी पुकारलं जाईल आणि ते निश्चितच त्याचा परिणाम या ठिकाणी येणाऱ्या महानगरपालिकेच्या इलेक्शनवर होईल.
तर आपण पाहिलं प्रभाग क्रमांक एक, जो की प्रभाग क्रमांक बाराच्या शेजारील मतदारसंघ आहे आणि याच मतदारसंघामध्ये बाराशे एकसष्ट नागरिकांची नावे ही अ, मतदार यादीमध्ये त्या ठिकाणची आलेत आणि ज्यांनी या प्रभाग क्रमांक बारा मधून विजय मिळवला होता ते नगरसेवक पंकज भालेकर यांचं नाव सुद्धा त्या यादीमध्ये गेले. त्यामुळे एकूणच काय निवडणूक विभाग आता यांच्या भूमिकेवरती काय निर्णय घेतो आणि सत्तावीस तारखेपर्यंत ज्यावेळेस यांनी हरकत यांनी सूचना केल्या त्यानंतर या मतदार यादीतील अ, जे मतदार आहेत पुन्हा त्यांची नावं प्रभाग क्रमांक बारा मध्ये येतील का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. Suraj Kasbe, N D T V Marathi, Pimpri Chinchwad.